श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनल कथा सरितामध्ये. आपल्या घरात घडणाऱ्या गोष्टींच्या शुभ आणि अशुभ घटनांचे संकेत ही आपल्याला तुळस देत असते. ते कसे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येते. जर तिथे वाळलेली तुळस दिसते तिथे कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकळा दिसून येते. पूर्वीचे लोक अंगणातल्या तुळशीवरून घरातले वातावरण कसे आहे हे सांगायचे. सद्यस्थितीत वेळेअभावी अनेक घराकडे, अंगणाकडे, आपणच लावलेल्या बाग बगीचांकडे आपले दुर्लक्ष होते, ही बाब वेगळी. मात्र नैसर्गिकरित्या ज्यावेळी तुळशीत बदल दिसू लागतात त्यावेळी कोणते संकेत देत असते ते जाणून घेऊ. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे लागली तर ते शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत घरात तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर अजूनच छान. याचा अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. जर तुळशीचे रोप हिरवं झालं आणि तिला बहर येऊन मंजिरी धरू लागली तर समजून घ्या की वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशावेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून श्रीसूक्त किंवा लक्ष्मीसूक्त म्हटले पाहिजे. वास्तूची भरभराट होते आणि मन एकाग्र होते. तुमच्या घरातील तुळशीचे रोप अचानक वाळायला लागले तर ते येणाऱ्या संकटांचे संकेत देते. शिशिरातील पानगळती वेगळी, पण अचानक पडझड होऊ लागली तर ते अशुभ संकेत आहेत असे समजावे. तुळशीचे रोप वातावरणातील नकारात्मक शक्ती पटकन शोषून घेते. पण ते रोपच वाळले तर त्याच्या नकारात्मक शक्तीचा परिणाम वास्तूवर होतो. अकारण कलह वाढतात, अनावश्यक खर्च होतात, घरातले लोक आजारी पडतात इत्यादी गोष्टींचा अनुभव येतो. म्हणूनच तुळशीच्या रोपांची योग्य ती काळजी आपण वेळीच घ्यायला हवी. तुळशीची हिरवी पानेही अचानक पिवळी पडून गळून पडणे हे अशुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ आगामी काळात तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत तुम्ही सावध राहून तुमचे पैसे हुशारीने खर्च करावेत. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी तुळशीजवळ दररोज तुपाचा दिवा लावावा. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमू लागतात. ते आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव होऊ लागतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या कुटुंबातील कोणीतरी गंभीर आजारी पडू शकते आणि त्याच्यावरती उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा गमावला जाऊ शकतो. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळाने तिथून तो उचला, नाहीतर तिथे मुंग्या येतील. मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.